रुप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला. रुप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला. बाई खट्याळ हा नंदलाला, बघा बांगड्या विकायाला. नक्षीदार अशा हिऱ्या मोत्यांपरी, नक्षीदार अशा हिऱ्या मोत्यापरी, रंगी बेरंगी त्या बांगड्याच्या सरी. चुडा भरून घ्या पोरींनो म्हणाला, हरी बांगड्या विकायाला. रुप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला. बाई खट्याळ हा नंदलाला, बघा बांगड्या विकायाला. कसा भरला मला श्रीहरीने चुडा, कसा भरला मला श्रीहरीने चुडा, याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा, याच्या भक्तीमध्ये जीव झाला वेडा. कुठल्या किमतीचे दाम मोजूयाला, कुठल्या किमतीचे दाम मोजूयाला, हरी बांगड्या विकायाला. रुप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला. बाई खट्याळ हा नंदलाला, बघा बांगड्या विकायाला. कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, कधी डाव्या हाती कधी उजव्या हाती, न्याहळिले हरींच्या बांगड्यांना किती. मन मोहून उत्तम तो गेला, मन मोहून उत्तम तो गेला, हरी बांगड्या विकायाला. बाई खट्याळ हा नंदलाला, बघा बांगड्या विकायाला. रुप घेऊनी कासार झाला, हरी बांगड्या विकायाला.